जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिक्षण प्रसारक मंडळ पट्टणकोडोली संचालित दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमध्ये शहात्तरावा संविधान दिन उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचा अध्यक्ष वरिष्ठ शिक्षक पटेल ए एन होते. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते पोपट कांबळे व अविनाश कांबळे यांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाची सुरुवात पाटणे एम एस यांच्या प्रास्ताविक व सूत्रसंचालनाने झाली. त्यांनी विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाची पार्श्वभूमी व महत्त्व पटवून सांगितलं. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमानिमित्त विद्यार्थी व शिक्षकांनी प्रभात फेरी व मानवी साखळीचं प्रभावी आयोजन करून संविधानातील मूल्यांबाबत जनजागृती केली. यानंतर विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने सार्वजनिक संविधान वाचन करण्यात आलं. विद्यार्थिनी सिद्धिका मुल्लाणी हिने भारतीय संविधानावर माहितीपूर्ण भाषण सादर केलं. सामाजिक कार्यकर्ते पोपट कांबळे यांनी संविधान दिनाचं महत्त्व स्पष्ट करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रमाने देशाला जगातील सर्वोत्तम अशा लिखित संविधानाची देणगी दिल्याचं सांगितलं. देशाची प्रगती ही संविधानिक मूल्यांमुळेच शक्य झाल्याचं त्यांनी नमूद केलं. वरिष्ठ शिक्षिका धनगर आर बी यांनी संविधानातील उद्देशिका, मूलभूत मूल्य, हक्क व कर्तव्य यांविषयी सविस्तर माहिती दिली. शाळेचे क्रीडा शिक्षक बांदार बी पी यांनी संविधान निर्मिती, नागरिकांचे हक्क व कर्तव्य याबाबत विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं. अध्यक्षीय भाषणात पटेल ए एन यांनी समता, बंधुता, एकता, स्वातंत्र्य, राष्ट्रप्रेम व अभिव्यक्ती स्वातंत्र्य या संवैधानिक मूल्यांचं पालन करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी व्ही आर कुंभार यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.